Bigg Boss Marathi season 6 मध्ये कोणत्या स्पर्धकाला प्रेक्षकांचा सर्वात जास्त सपोर्ट आहे आणि कोणता स्पर्धक प्रेक्षकांमध्ये पॉप्युलर आहे, याचेच पॉप्युलर पोल्स मराठी सिरियल या सोशल मीडिया पेजने घेतले होते आणि त्यांनी दिलेल्या रिपोर्टनुसार नंबर 14 वरती आहे सोनाली राऊत. सोनालीला मराठी प्रेक्षक फारसे ओळखत नाहीयेत, त्यामुळे ती नंबर 14 वरती आहे. या पोल्समध्ये तुम्ही टक्केवारीही पाहू शकता, किती टक्के लोक सोनालीला पाहण्यासाठी इच्छुक आहेत आणि किती नाही. तर नंबर 13 वरती आहे रुचिता जामदार. तर नंबर 12 वरती आहे विशाल कोटियन. विशाल हा पहिल्या दिवसापासूनच बिग बॉसच्या घरात स्क्रीन टाइम घेताना दिसत आहे, त्यामुळे तो जास्त दिसला आहे. तर नंबर 11 वरती आहे सचिन कुमावत. सचिन कुमावतचा फॅन फॉलोविंग मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे त्याला चांगल्या प्रमाणात सपोर्ट मिळत आहे. नंबर 10 वरती आहे तन्वी कोलते. तन्वीलाही प्रेक्षकांचा सपोर्ट मिळत आहे. नंबर 9 वरती आहे ओमकार राऊत. ओमकार अजूनही ऍक्टिव्ह झालेला नाहीये, पण त्याला पुढे बघायला आवडेल म्हणून त्यालाही प्रेक्षकांनी सपोर्ट केला आहे. नंबर 8 वरती आहे प्रभू शेळके. प्रभू शेळके हा पहिल्या दिवसापासूनच बिग बॉसच्या घरात फुल ऍक्टिव्ह दिसत आहे, त्यामुळे त्यालाही सपोर्ट मिळत आहे. नंबर 7 वरती आहे रोशन भजनकर. नंबर 6 वरती आहे अनुश्री माने. अनुश्रीचा सोशल मीडियावर फॅन फॉलोविंग मोठ्या प्रमाणात असल्याने तिलाही सपोर्ट मिळत आहे. नंबर 5 वरती आहे दिव्या शिंदे. तर दिव्याप्रमाणेच मराठी गायिका प्राजक्ता शिर्के ही देखील 5व्या स्थानी आहे. नंबर 4 वरती आहे करण सोनावणे. तर नंबर 3 वरती राधा पाटील आणि आयुष संजीव हे दोघेही आहेत. या दोघांनाही बिग बॉसच्या घरात पुढे पाहायला आवडेल म्हणून प्रेक्षकांनी सपोर्ट केला आहे. तर नंबर 3 वरती अभिनेत्री दीपाली सय्यद या देखील आहेत, यांना देखील प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर नंबर 2 वरती आहे सागर कारंडे. सागर हा मराठी अभिनेता आहे आणि त्याचा बिग बॉसच्या घरातील वावर हा प्रेक्षकांना आवडत आहे. 75% लोक सागरला बिग बॉसच्या घरात पुढे पाहण्यासाठी इच्छुक आहेत. तर नंबर 1 वरती आहे राकेश बापट. अभिनेता राकेश बापटला 77% लोक बिग बॉसच्या घरामध्ये पाहण्यासाठी इंटरेस्टेड आहेत. तर यापैकी तुमचा आवडता सदस्य कोण आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.